चला उतरा. म्हणताना फिरायला नाही आणीत, फिरायला नाही आणीत.
हम्म, फिरायला आणलं. छान आहे, आवडलं. तू कुठे जात नाही फिरायला?
कसं आहे, मस्त आहे ना?
मस्त आहे, मस्त, एकदम छान.
लोकेशन खरंच छान आहे.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही फिरा, मी जरा बसतो कुठेतरी.
का तुम्ही का बसता?
ए मम्मी पप्पा, तुम्ही दोघं का जा फिरा तिकडं, मी इकडं जाते. किती भारी आहे.
ए मानसी, अरे
बरं जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, फिरू दे तिला.
अहो काय माहितीये का इथलं कुठेही काय हे पोरगी आहे ना, काय तुम्ही लाडवून ठेवली हिला?
अरे इथलं काय सगळं आपलंच आहे, काय नाही काय नाही. बरं चल, तुला तिकडला दाखवतो, तिकडं बी लय मस्त बगीचा आहे.
काय मला एक ताण लागली अगोदर.
मग चल ना तिकडे पाणी पिऊ, चल. अगं चल, फिरू दे तिला, चल.
हे अहो मानसी कुठे गेली बघू ना.
काय पाप केलं का आपण? हा?
काय करायचं,
भोग आपल्या वाट्याला आले.
नशिबाला आलं ते भोगलंच पाहिजे की.
हा, एकुलता एक कार्ट होत.
अहो कुठल्या जन्माचं पाप आहे हे.
हा,
हा, आयुष्यभर त्याला लहानाचा मोठा केला, होय नको ती बघितलं, आणि आज म्हातारपणाला आधार पाहिजे तर आपल्याला सोडून गेला.
काय करणार आहे, अवघड आहे. आणि बरं ते जाऊ दे, पण इथं आपण जे काम करतोय तुकड्यावारी करतो आपण.
होय ना.
नागेला नाही काय नाही, माल मालक आले, काम नाही, काम करतोच ना बाईसाहेब.
काय गप्पा चालल्यात? आवरा की पटापटा. हा
किती गवत काढलंय?
काय काढलंय?
ठीक आहे, चालू आहे ना काम आमचं.
गवत तर काय साचलं नाही दिसत.
काय अजून पेंडी भरबी नाही काढलं.
अहो बाईसाहेब, काम चालू आहे आमचं.
हा आवरा आवरा पटापटा पटापटा. मग किती वेळ झालं चाललंय?
हो, हे काय चालू आहे ना. पूर हात उरक
अरे तू ध्यान देत जरा, काहीच काम नाही करीत ही लोक, नुसते तुकडे
होय होय.
अहो मला काय माहिती आता, म्हणलं म्हातारा म्हातारी वय जरा त्यांना असेल नॉलेज, पण काही
मोडीत येत. हा
नाही हो, अहो काय ऐका ना मालक, अहो ही आ- सारखी आजारी असती तेव्हा तिला म्हणलं गोळ्या वगैरे खाल्ल्या का टायमिंग अजून
नॉलेज नाही. खाती खाती ती काम आवरा तुमचं घरी बघा, ती गोळ्या खायचं आणि हे करायचं, इथं कामाला कामच करा.
तू ध्यान देत जा.
नाही तर काय
बाईसाहेब बाईसाहेब करतोय की आम्हाला होईल तसं करतोय.
मग कधी मग गप्पा
हे काय करू.
आवरा आवरा.
चालले ते बघितलं तर आता गप्पाच चालले ते. गप्पा व्हायचं कमी मारावायचा ना, मग गप्पा मारायच्या तर घरीच बसावं.
नाही हो.
मग आवरा पटापटा पुढचं गावात काढा.
हे झालं ना पलीकडे घे काढून त्यांचं.
हो घेतो.
हा हा काढते.
हो
हो, हे हे घेतो, तिकडं घेतो.
चल,
आवरा मग पटापटा.
हो हो
इकडे झालं का पलीकडे जा आणि हे सगळं कम्प्लीट करून घरी या. हो हा
होय होय होय
दोन दिवस झाले एवढं एवढ्या गावताला लावले, काम करत नाहीत नाही तर ते दुसरं जोडपं बघा एखादा.
जाऊ दे, गरीब आहे तर राहू दे, जाऊन जाऊ दे.
काय जाऊ दे. अहो एवढीच इथनं इथपर्यंत गावात व्हाय ना त्यांना.
अरे तुकड्यावारी तर काम करते, पुढं पगार देत आपण. चल जाऊ दे,
नाही कुठं जायचंय तेव्हा ह्यांच्याकडून काम करून घेतलं पाहिजे.
जाऊ दे, राहू दे. कर. चल आपण जाऊ तिकडे, चल. हम्म चल लवकर आवरा आणि तिकडे खाली या.
चल.
होय होय.
हो मालक.
ए, उर्मी, मालक आणि बाईसाहेब जरा खडूसच दिसते तू.
हा
एक तर पैसे नाही देत आपल्याला आणि परत टचा टचा बोलत राहते सारखेच.
तुकडेवारी तर काम करून देते घेते ती, त्यांच्या आई वडिलांना तरी सांभाळत असतील का हो?
काय आता आपण एवढं खोलवर नाही जात, आपलं फक्त काय दोन घास पोटाला भेटावा ना, आपलं जे सांगते ते काम करीत राहायचं.
पण
दोन हाताने जे काय जेवढं होईल तेवढं करीत राहायचं. शेवटी आता काय आपल्या म्हणजे ना नशिबालाच आलंय की किती चांगलं काम केलं ना तरी ते आपल्याला म्हणजे बोलणारच आहेत, म्हणजे ते आपल्या पदरातच पडलंय सारखं. चांगलं काम केलं तरी वाईट ऐका शब्द भेटते.
अहो पण बोलताना काहीतरी वडीलधाऱ्या माणसाची माणुसकी काही बी नाही.
नाही नाही, बरोबर हो, काम कर ते ब- येते.
चला, आलंय नशिबाला ते भोगायचं.
हो
आपल्या पोटचंच बघणं झालंय, ते दुसऱ्याकडे काय अपेक्षा करायची.
बरोबर आहे.
आजी बाबा, अं, काय करता तुम्ही?
अगं बाई काय नाही, आता काम चालू
गवत काढतोय.
हा का, तुमच्यासोबत फोटो घेऊ शकते?
आहे ना आमचं.
हो घे की.
हा, आधी बाबांसोबत घेते. हा बाबा स्माइल.
हा
आजी तुम्ही ओके, thank you.
होय हो. आपली नात लोक घेऊन गेला तेव्हा तीन वर तीन वर्षाची होती, एवढीच झाली असेल का हो?
पण पण माझ्या मनात पण तीच होत. तुला कसं काय आठवलं काय?
अहो आठवणार की हो.
कारण खरोखर म्हणजे ती गेले त्यावेळेस तीन वर्षाची होती. आपली नात पण एवढीच झाली असेल ना काय?
हा ना, अशीच झाली असेल.
हा कशी असेल ग ती? कशी दिसत असेल? तुझ्यावर गेली का माझ्यावर गेली आता माहित नाही, पण कशी असेल ती?
कसली गोड होतो हो पिल्लू, लय आठवण येते. खेळवावं वाटतं,
काय
आता काय करणार आहे आपण?
जवळ घ्यावं वाटतं, पण नाही आपल्या नशिबात.
पोरगं नालायक भेटलं.
अहो ते सोनाला बोलून काय फायदा, ज्याला आपण जन्म दिला त्यानेच ओळख नाही ठेवली.
गप नको, त्रास होईल परत तुला. एक तर तू माहिती ना गोळ्या औषध चालू इथं, कर आपलं हळूहळू हळूहळू काम करीत. गप शांत बस, रडू नको. स्वतः रडशील आणि मला रडवशील परत तू.
नाही नाही रडत नाही.
हे उर्मी, अगं त्या बाळाला बोलव ना इकडं आपल्याकडे.
हा. पण येईल का होती?
येणार ना, अगं बोलव ना, आपण बोलू ना तिच्या संग थोडं.
बघते बोलून वाय. ए बाळा, ए बाळा,
हा बोला ना आजी.
वाईस इकडे येशील?
हा आलेच हा.
आले.
तिला विचार बर का हा, तिचं नाव वगैरे विचार.
हा
आपली पण सोनी तेवढीच असेल ग.
होय ना.
बोला ना आजी.
बस. काय नाव आहे तुझं?
माझं नाव मानसी हो. हे सगळं तुमचंच आहे का हो?
नाही ग, जेवणावारी काम करतोय आम्ही.
हा का? मग तू हा बोला ना बाबा.
ये बाळा, काय बाळा इकडे ये ना ग बाई, आमच्या दोघांच्या मध्ये ये ना. ये, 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 ये.
हा
इथं बस, इथं बस, इथं ये.
किती छान आहे ना? हा?
हा ना,
अं, तुम्ही म्हणजे तुम्ही इकडंच काम करतात का?
हा म्हणजे बाळा, हे आमचं नाही ग बाई, आम्ही इथं काम करतो.
तुमच्या घरचे?
आता हिला कसं सांगू मी? बरं सांगतो मी, जाऊ दे.
सांगा
बाळा इथे ये ग बाई, ये मध्ये ये, ये.
सांग. हा हा.
आमच्या दोघांच्या मध्ये बस.
ते मला काय म्हणायचं बाळा,
काय बाबा?
मालक आहे तर का नाही तर परत मालक बोलायचे आपल्याला बघितलं तर.
होय की, म्हणतील गप्पा मारते ती, काम करणं ती जेवाय नाही मिळायचं.
हो ऐक ना बाळा, ऐक ना ग बाळा, मी आता हे ठेवतो की अगं तुझ्यासारखीच आम्हाला एक नात आहे, एक सून आहे, एक मुलगा आहे, पण आम्हाला नाही, आमच्याकडे लक्ष नाही देत.
हा बोला बाबा. हा म्हणजे म्हणजे तुम्हाला जेवायला खायला देत नाही का काही?
अगं ते इथं नाही राहत ग,
अगं नाही तसं नाही बाळा.
मग आजी ते कुठे येत, कुठे राहतात ते?
अरे बाळा, तीन वर्षाची माझी सून नात तुझ्यासारखीच होती बाळा. आता ती कशी असन काय माहित नाही आम्हाला.
आता ते तुझ्या एवढे झाले असेल बघ. लय बघायची इच्छा आहे ग, पण ते येत नाही दोघं आमच्याकडे बघायला आम्हाला.
बर जाऊ दे बाळा, तू कुठून आहे?
मी पुण्यावर नाही.
होय का?
हा.
अच्छा, आडनाव काय ग बाय?
शिंदे.
शिंदे.
हो. तुमचं?
अगं बाई, माझं पण आडनाव शिंदेचे.
हा का?
हो.
आणि मग अ, तू तुमचं नाव?
अगं बाई, माझं नाव संतोष शिंदे,
आणि तुमच्या मुलाचं नाव?
akshay shinde बाळा.
अच्छा.
आम्ही लय लांबून येत बाळा, केडगाव मधून येत.
केडगाव मधून आहे का?
हो, लय लांबून. आता ते काय म्हणतात ना, पोटाची खळगी भरायची म्हणलं ना यावं लागत लांब.
काहीतरी केलं पाहिजे.
तू कशी आनंदी ना बाळा?
हो, मी आनंदी आहे.
पण लई बरं वाटलं तू आलीच जवळ. आम्हाला वाटलं आमची नातच आली.
चालेल बाळा, ऐक ना, मालक आले तिकडून, तू खेळ इकडं, आम्ही काम करतो
हा.
तुझा नाही तर आम्हाला बोलतील परत आम्हाला
पुढे.
बर.
जेवायला नाही मिळायचं.
हो, ते आलेत उर्मी, काम
हा.
हा.
कर बरं. आलेत बघ.
बरं कसं आहे वातावरण इकडलं?
छान वाटतंय, पण आईस्क्रीम राहिले ना खायचो.
हा अहो, अगं तर मग जात जाता खाऊ की.
हे द्या बर.
घरी चार असून तरी माझा गॉगल घ्यायचा.
मम्मी.
हम्म, बोल बाळा, कसं वाटतंय?
मम्मी, छान वाटतंय. पप्पा,
हम्म.
झालं का तुमचं फिरून?
हा फिरलो थोडं, आता मग म्हणलं बस थोडस, तू खेळत होती ना चांगले.
का अशी का विचारते तू? झालं का फिरून?
तसं काही नाही. हा.
संपला का डाटा? संपला मोबाईल मधला?
अ, नाही. अ, पप्पा, मला सांगा बरं, माझे आजी आजोबा कुठे आहे?
हम्म.
हे बावळट आहे का हे? अशी काय विचारती बर?
आजी आजोबा ते
हे जिथे येईल तिथं मूड खराब. काय त्यांचं काय तुला पडलंय?
अगं मम्मी, तसं नाही ग. इथं मी आता गेले होते ना असं असं ते फिरायला, तर नाही का तिथं सगळे नाही का आजी आजोबा त्यांचे नाती असं सगळे खेळतात ना, मग मला पण वाटलं की आज माझे पण आजी आजोबा पाहिजे होते माझ्या बरोबर खेळायला त्याला.
हे बघा, आलो कशाला आणि हे काय लावले? हे काय आहे ओ बडबड?
अगं तसला कोणताही हट्ट करू नको. नाही
पण बाबा, ब- तुम्हाला आजी आजोबा कुठे आहे हो? मग तुम्ही सांगत का नाही? मी तुम्हाला नाही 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 अगं मम्मी, शाळेमध्ये पण आजी आजोबाला वगैरे असं हे बोलवतात ना, तेव्हा पण मी पप्पांना विचारलं ना, तेव्हा पण पप्पा नुसतं कारण देतात.
अगं आहेत गावाला.
मला आज सांगा बरं तुम्ही.
काय सांगता हो हिला, हिने ते डोकं खराब केलं, सर्व मूड घालवला हिने. सांगते घरी तुला, स- सविस्तर सांगते घरी. काय खायचं तुला?
काय खायचं बोल.
म- मला भूक नाहीये.
बाळा तसं करा नाही, तू शाने आहे ना, शाने आहे आमचं पिल्लू, असं नाही करायचं. आपण जायचंय गावी, तेव्हा भेटू, हाय का नाही हो?
हम्म.
ओ हम्म.
हा हा.
पिल्लू लय शान आहे.
हम्म.
ठीक आहे. अं, हा हा, अं, अं, मम्मी पप्पा, आपण असं तिकडे जाऊन फिरून येऊया ना.
बोल.
अं, तसे फोटो पण काढायचेत ना, ते फोटो फोटो काढायचेत मला तुमच्यासोबत. चला ना, चल ना मम्मी, आता उठ उठ,
बर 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 चल.
हो हो हो.
चल, घे, चल उठ.
आई तरी ही हट्ट
उठा बाप.
हा येतोय, चल चल ए, चल.
करून बस.
चल ग मम्मी, चल.
इथं थांब, इथं थांब. हा हा स्माइल.
हा झालं समाधान?
हा झालं. तिकडे जाऊन काढूया ना आपण फोटो.
अरे काय आहे
तिकडं कशाला, तिकडं काय?
नाही नाही तिकडे तिकडे खूप छान आहे तिकडं.
तुला
मी आ आ अगं पप्पा पप्पा मम्मी ऐका ना तुम्ही माझं, चला ना तुम्ही तिकडं
फिरायचंय? तुला काय झालंय आज?
बर चल, तू म्हणते ते चल.
चल. हा
आपण उरकून या, आपल्याला निघायचं बरं का.
हा फोटो काढू ना आपण, मग जाऊ.
किती वाजले माहितीये का? ही ना काय ऐकतच नाही. इथे इथे कुठं फोटो? अरे तिकडे,
तिकडं कशाला
या ना बा, तुमचं चांगलं फोटोच काढायचा आहे मला.
काढू ना
अरे तिकडे
नाही
फोटो.
काम करते तुम्ही, बावळट आहे का काय?
पा अगं
बरं आता हे काय काय सांगतात?
तिथं
मम्मा चला ना मम्मी पप्पा आपण फोटो काढू.
अरे इकडे कशाला
आवले भारी फोटो येईन. आजी आजी आजोबा आजोबा
हा काय घे बाळा?
काढलं ना तिकडे.
काढ फोटो.
काय
फोटो काढायचा होता जरा, family photo. Mamma family photo काढायचा आहे. काय झालं, काय झालं पप्पा?
कुठं काय आपल्याला उशीर होता, जाऊ.
काय उशीर होतोय? तुम्ही मला खोटं सांगितलं ना?
मा- मानशी बाळा काय, चल ना बाळा चल. तुला
मम्मी बाद झाला आता, लय झालं तुझं, वेगळं केलं ना तू.
आपले नाते, आपले नाते.
बाळा ह्याच्यासाठी आली का तू फिरायला? तू ऐकती का माझं? चल आपण जाऊ.
अगं काय जाऊ, तुझे सासू सासरे इथं येतं आणि तू काय म्हणती जाऊ? आणि तुम्हाला पप्पा तुम्हाला काय नाही वाटत का हो?
अरे
मम्मी अशी तुमच्या मम्मी पप्पांना बोलते एवढं, तुम्ही बघा कसं काय ऐकून घेऊ शकता? तुम्हाला बोलता नाही येत मम्मीला? तुझ्या मम्मी पप्पांना ती कसं वागणूक देती, त्यांचा किती मान राखते. तुम्ही तुम्ही सुद्धा तिच्या मम्मी पप्पांचा किती मान राखता, मग हिला तुमच्या मम्मी पप्पाचा मान राखता नाही येत? त्यांना मारून सोडलं. मी तिथे गेलते मगाशी तेव्हा ते असं काम करत होते आणि तुम्ही खुशाल गाडीत हिंडतात, हे करतात.
मानसी शांत बस, तू छोटे, तुला काय कळत नाही, शांत बस तू.
मम्मी मम्मी मला माहितीये मी मम्मी मी छोटी आहे माहितीये.
तुला कळतं का? शांत तू ह्या ह्या ह्याच्यात लक्ष नाही घालायचं, तू शाने आहे ना, शांत बस.
हा मी शहाणी मम्मी, मला माहितीये, पण तुम्ही मोठे असून सुद्धा चुकीचं काम करत असताना तर मग मी तुम्हाला सांगायचं नाही?
हा मग शांत बस. अरे बाळा तुला माहितीये का काय झाले अगोदर? नाही ना माहित?
मला नाही माहिती.
तू तुझ्या शाळेकडे लक्ष दे.
ओ आजी आजोबा तुम्ही कुठं चाललाय हो? तुम्ही कुठं चालला? तुम्ही कुठं जायचं नाहीये, तुम्ही नाही जायचंय कुठं, तुम्ही रडायचं नाहीये अजिबात. बाबा अजिबात नाही रडायचं तुम्ही. आजी मम्मी तुम्हाला हाण का हाण मार, पण बाबाला मारतील असं नाही करू का?
मानसी बावळट आहेस का तू?
मम्मी तुझी पण मम्मी पप्पा असं तू असंच वागली असती का ग?
अरे
हा, त्या हे लाडाची
गप गप.
बाबा
गप्पा तू शांत बस.
बाबा
हे काय चाललंय या?
काय अक्षय, काय आहे?
काय चाललंय या पुरीला?
काय आहे मानसी?
हे का रडते ते?
तात्या काय आलं?
काय नाही.
होय?
काय झालं?
अहो पप्पा शांत काय बसलाय, सांगा ना.
काय झालं व?
काय नाही काय नाही,
कोण
काय नाही काय नाही
तिला
आहे ते?
ताई, काय नाही काय नाही.
आजी आजोबांची आठवण आली तिला.
कोण येते?
अहो हे
नाही तुम्ही शांत बसा बरं, जे खरं
मग
एक मिनिट, एक ए थांबा.
ते.
काय काय माणसे काय आलं?
काय झालं?
मी यांनी ना यांना घराबाहेर हाकललं. माझे आजी आजोबा हे माझ्या पप्पांचे आई
नाही होत ताई, काय नाही, जाऊ द्या.
ए टोनगे, अरे तुला लाज वाटायला पाहिजे.
वडील आहे.
हा
का मानसी?
अरे त्या लेकराला काय आलंय?
मम्मी शांत बस ग. आजी,
गप बाई, गप गप गप, रडू नकोस, गप.
जेव्हा आजी म्हणली ना की माझ्या मुलाचं नाव akshay shinde, तेव्हाच मी सांगणार होते. म्हटलं जर मी सांगितलं असतं तर.
ए, काय लपून ठेवतो?
अरे पण तुम्ही लोकांच्यात करून खाते तर आणि तुम्ही तिकडे आईश पेश मध्ये फिरताय हा?
फोर व्हीलर मध्ये
काय कुठं बघा,
हे आजी मला खरंच नाही सांगितलं ग पप्पांनी
रडू नका.
हो ना, हे काय ढीम झाला बघ.
अय बाबासाहेब, अरे माणसाला काम नाही करत का काय?
की मला आजी आजोबाने.
मी आणून दिलं तुला तर
अरे का मला काय चाटते बाबा, इथं वेगळंच मॅटर झालंय.
काय वेगळं वाटलं?
अरे हे हे जी जोड पाहिलं नाही म्हातारा म्हातारी, अगे आयुष मध्ये फोर व्हीलर मध्ये आले नाही, याचे याचे बाप पण आई आहे, आणि
ती आहे बाप इथं.
अरे
अगे अगे पोरगी त्यांची नाती, आणि अगे सुनी, आणि खुशाल त्यांच्याकडे बघायचं आणि पोरगी ओळख करून दिली.
काय बाई,
अरे नाना,
म्हातारी ढसा ढसा रडती म्हातारी.
तुम्हाला लाज नाही वाटलं का रे दोघांना बी? त्या म्हातारा म्हातारीने लोकांचे तुकड्यावारी सोडून दिलं काम करायला. ते उगा मला रस्त्यात भेटले त्यादिवशी, मी म्हणलं चला बा तुम्हाला बागेत काम देतो मी, खायला प्यायला भेटेन कमीत कमी.
अरे पण नाना आपण बी त्यांना लय धुसफूस नाही केली, पण याला हो घे बघ ना कसं रामशिवने बघतोय.
नको रडू आजी.
हम्म?
नशिबी पोरगी तरी आली होती तुमच्याकडं.
मानसी बाद झाला आता, चल पुरे झाले नाटक.
ए मम्मी, समज समज जर मी तुम्हाला असं केलं मोठी झाल्यावर तर तुम्हाला कसं वाटन ग? तुम्ही इथं त्यांच्या जागेवर काम केलं तर कसं वाटन तुम्हाला?
बर घेऊन जाऊ आपण घरी, घरी जाऊ बाबा.
हा घेऊनच जायचं.
मला नाही यायचं. चल,
अहो चला की आई,
बाबा चला ना हो.
नाही नको.
आई
अरे पाय पड आईन बाबा क म्हणू असं करणार नाही म्हणून पाय पड पड बाय.
चुकलं म्हणून त्याशिवाय येणार नाही तिथे. पोरीकडे तरी बघून चल.
अरे देना सोडून अशी बायको कायला ठेवीत ती सोडून?
अहो माफी मागा की त्यांची.
काय तुला गरज आहे का त्याच्या बाबतीत?
मम्मी मम्मी असं नको वागू ग मम्मी.
अरे दुसरी करणार दिन सोडून.
अगं आज न उद्या आपल्यावर बी असे दिवस आले मग काय करायचं?
हे पोरगीच नाही जाणार त्यांना सोडून, चट सांभाळीन त्यांना ती.
मी ह्यांच्या पाया पडणार नाही, मी जाते.
मग कोण
तू जाते का? मग जाऊ दे तिला कायमचीच, तू तुझ्या आई बापा सांभाळ.
बरं तुला तसं करायचंय का? जायचंय का तुला काय आमचं?
मला तुम्हाला सोडून नाही जायचं.
ए, काय रगील बाई रे.
मग मी काय म्हणतो, मग माफी माग यांची आणि आपण यांना घरी घेऊन जाऊ. माफी माग
मम्मी माग ग माफी मम्मी, तुझ्या आई बापा सारखेच आहेत ना ग.
बाबा. आई आमचं चुकलं, आम्हाला माफ कर, घरी चला. हा बाबा मी पाया पडतो वाटलंच तर.
चला ना घरी.
आणि पप्पा परत असं काही करू नका बर का, कारण किती काय झालं तरी लहानाचं मोठं केलंय त्यांनी तुम्हाला, जसं तुम्ही मला केलं तसंच.
हा नाही नाही नका रडू. आलो ना मी.
जाऊ दे तात्या, दुसरं जोडपं देईन तुला मी, जाऊ दे.
ए आजी तू रडू नको ग, मी आहे ना.
अरे काय ते जाण्याबद्दल वाद नाही, पण असं नाही काय वागायला पाहिजे यांनी.
बस ना ग मानसी, आता मी पडली ना पायात. चल तू आता बाद झाले पुरेसे नाटक.
अगं मम्मी अशी काय करतेय तू, असं नको वागू ग.
मग आता बाद झालं ना.
ए घरी घेऊन जायचंय फायनल, आणि परत काही यांना म्हणायचं नाही.
अहो जा ना त्यांना घेऊन तुमच्या सोबत, आता आलाय तर. हा त्यांचं वय आहे का काम
ए आजी तू रडायचं नाही या,
ना
करायचं?
तू रडायचं नाही या.
ना या बाईच्या डोक्यात वेगळंच दिसतंय राव मला.
ही बाई काही बरोबर नाही. ही तर बाबा नटण्या पटण्यावर ते चाललंय.
ओ बाबा तुम्ही पण रडू नका बरं.
रडू नका. मी अय काय
आता
ए
म्हणतोय मी,
वाईट दिवस गेले ना, आता चांगले दिवस आले
नसतं जमत तर मी तिघ सांभाळतो यांना दोघांना.
तुला सांभाळता येत नाही तू बायको साहेब काय कर, तुला काय झेंड टाक देईन टोला एक खाटशिरी.
ना, मी सांभाळत.
अ हो वागते फक्त तुमच्यासाठी.
तुला नीट वागता येणार आहे का?
ओ चला चल मानसी.
माझ्यासाठी नाही, तुला यांना बी जीव लावा लागन, नाही तर हाकलून देईन.
अगं असं बोल ना मारदावानी जरशी गडी का कोण भेटा रे तू, तिला टोला ठेवून एखादा.
हा जावं लागेल तुला
मला काय ह्यांचं होणार नाही आणि मी काय करणार नाही.
मग.
मम्मी
मला पाय लावायला लागेल घरात, मी सांगते अगोदर.
ना ना बघ आकलेलं स्टे लागलाय.
हा बरोबरच आहे.
अगं दोन माणसाचं करायला काय तुला एवढं हे?
हा दोन माणसं, त्यांचे कपडे
ए
ए
आले, भांडे आले.
थांब ना, थांब दोन मिनिट, दोन मिनिट थांब. कपडे आणि भांडे तुझे आई बापा असते तर
माझे आई बापा आमच्या घरी आहे मोलकरी.
आहे ना, एवढी जागेदारची आहेत का तुम्ही?
हो
तू जा भाड्या, तुझ्यावर केस करतो मी.
मग तो बी ठेव ना एखादी मोल करीन मग.
नाही, हो मी नेतो.
नाही तुमच्यावर केस करतो मी, आई बापाला सांभाळत नाही म्हणून. मग तुम्ही पोलीस स्टेशनला या माझ्या संग आता.
नाही नाही मी नेतो. ए अरे जरा शांत बस ना, काय होतं तुला करायला?
मग तुम्हाला सांगतो झटका कस काय. तुला जर नाही पाया पडायला लावलं ना पोलीस स्टेशन दाखता तर माझी गाठ नको घेऊ तू.
ए ना ना आम्ही दोघं पुरावा देतो रे.
नवीन कायदा निघाला नाही तुला सांगतो, कोर्टामध्ये जो आई बापाला सांभाळणार नाही ना त्याला घरून पेन्शन द्यावं लागते किंवा त्याला सांभाळावं लागते. अरे बाया सोड ना.
हे सगळं मला करावं लागणार आहे.
ए मम्मी दे ना ग सोडून,
लय रगील बाई.
गेली तेच आहे.
नको ना ग असं वागू मम्मी.
काय बाईच्या बाईला थोडा बी हे होत आहे नाही.
तुला जमणार आहे का नाही मला तेवढं सांग, नाही तर तुला आजच्या आज सोडून देतो मी इथं. मी यांना सांभाळीन, मी बघन माझं काय करायचं.
हो चला. पण मला आईच्या इकडे जायचं होतं ना.
तू ऐकणार आहे का नाही? नाही तर तुला इथं इथं सोडून जाईन मी, परत माझं तोंड बघू नको मग.
हा ऐकते. चुकलं माझं मामा, आई. माझे आई वडील काय आणि तुमचे आई वडील काय. होय हो. चला घेऊन जाऊ आपण त्यांना घरी.
मग अशी जागेवर जागेवर ये ना जराशी.
हा ना मानसी बेटा.
मग मम्मी हा विचार तू आधीच केला असता तर.
आता काय नाना पट्टर आले.
मग
हा
मामा चला घरी जाऊ. ओ चला
जा घरी,
हा बाबा
चल
चला आई
चला आजी चल ग, पप्पा चल, चल ग मम्मी.
जा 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 घरी जा.
एक मिनिट एक मिनिट, त्यांचे आहे ना झालेल्या दिवस नाना आपण मानधन देऊन टाकू, तसं नको त्यांचे बिगर बिगर कष्ट
नाही
नको नको
नाही नाही नको, देऊन टाक रे तर देऊन टाक त्यांना, देऊन टाक तुमचे कष्टाचे पैसे आहेत,
धरा तुम्ही ते म्हातारीला पण द्या पाचशे रुपये.
जाऊ दे
धरा आपलं काम करायला तुम्ही पैसे.
राहू दे, तुम्हाला राहू दे.
मानधन ना
चल.
तुझ्या हातात राहू दे, तुझ्या हातात राहू
मला मला नको बाबा.
बरं बरं जा आता गाडीत घेऊन जा यायला.
हो
दे.
चला.
जा.
चला.
आणि काळजी घ्या त्यांची.
अय बाबासाहेब, असले बी लोक आहेत जगात.
बघ ना राव, करणं बारीक विचारता नाना तू. अरे तो तरी बरं झाला आमच्याकडे दिलं. तरी माई बायको ना कायम कुरकुर कराय, मी म्हणा जाऊ दे अरे गरीब येते खा खाते तुकडे.
मी कधी कुरकुर केला तर ती काम करत नव्हती म्हणून कुरकुर केलं.
आ- आ नव्हते करीत,
भयान परिस्थिती ना बघा
बोकर पैसे.
लय बेकार ना राव मग.
ना आता तुमची काय चुकी आहे?
हं?
ते ज्यां- ज्यांचे ज्यांचे त्यांचे पोरं असून त्यांना सांभाळत आपल्यासारखे कुठपर्यंत पुरणार आहेत?
तेच ना.
चला एक सहकार्य म्हणून आपण केलं बा, जाऊ द्या, रोडनी फिरत होते आणून घातली.
नाही पण माझ्याकडे जोपर्यंत राहिले त्यांना आनंदी ठेवलं मी.
जाऊ दे, जगले.
हा.
चला चला आपलं चला.
हं. चला.